श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे वटपौर्णिमा. महिलांनो, वटपौर्णिमेला आवर्जून काही गोष्टी केल्या पाहिजे. वटसावित्री व्रताच्या दिवशी करा या गोष्टी, यामुळं तुमचं वैवाहिक जीवन हे सुखी होणार आहे, तुमचं सौभाग्य देखील वाढणार आहे. तर या दिवशी काय करायचं आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आहे वटपौर्णिमा. वटसावित्री व्रताच्या दिवसांबाबत अनेक नियम देखील आहेत. त्याचबरोबर काही नियमाचे पालन केल्यास पूजा ही पूर्ण आणि फलदायी होत असते. तर बघा, पारंपरिक धर्मात आपण वटसावित्री व्रत हे विवाहित महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्या महिला वटसावित्रीची वाट पाहत असतात. तो सण म्हणजेच एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे. या व्रताच्या प्रभावानं कुटुंबात सुख समृद्धी येत असते. हे व्रत एकवीस जून रोजी साजरं होणार आहे. असं म्हटलं जातं की हे व्रत पाळल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच आपल्या पतीला दीर्घ आयुष्य देखील लाभतं. त्याचबरोबर या दिवसाबद्दल देखील अनेक नियम सांगितलेले आहेत. या नियमांचे पालन केल्यास पूजा ही पूर्ण आणि फलदायी ठरते. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. हा दिवस खूप महत्त्वाचा देखील मानला जातो. हे व्रत वैशाख महिन्यातील पौर्णिमेला पाळलं जातं. तर पौर्णिमेला वटसावित्री व्रत हे एकवीस जूनला पाळलं जाणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सावि वटसावित्री व्रत परंपरा ही अतिशय पूर्वपार चालत आलेली आहे. वटवृक्षाला या गोष्टी काही गोष्टी अर्पण केल्या पाहिजेत. वटसावित्री व्रताच्या दिवशी गाईचं दूध पाण्यात मिक्स करून वटवृक्षाला अर्पण नक्की करायचं आहे. यामुळं तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतात. त्याचबरोबर वटवृक्षात भगवान विष्णू, भगवान शिव आणि ब्रह्मदेव राहतात. असं म्हणतात की अशा वेळी वटवृक्षाची पूजा योग्य पद्धतीनं केल्यास जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर वडाच्या मुळाजवळ अभिषेक पुरुष सुक्तासह षोडशोपचाराने किंवा पंचोपचाराने पूजन व आरती नक्की करावी. त्याचबरोबर वडाला हळद कुंकू वाहावं आणि एखादा आंबा वाहून एक आंबा आणि दूध साखरेचा नैवेद्य नक्की दाखवावा. त्याचबरोबर वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्यात.
हे झाड हे देवाचं प्रतीक मानलं जातं. वटवृक्ष हा सकारात्मक ऊर्जा प्रसारित करत असतो. अशा वेळी व्रत नसतानाही वटवृक्षाची पूजा नक्कीच करावी. यामुळं तुमच्या पतीचं आयु दीर्घ आयुष्य वाढणार आहे, पतीचं आयुष्य वाढणार आहे, वैवाहिक जीवन आहे ते देखील तुमचं समाधानी होणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक विवाहित महिलेनं सौभाग्यासाठी हे व्रत नक्की करावं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.